निवडणूक दोन हजार सव्वीस मतदार नोंदणी अभियान या प्रमुख कामासाठी आपण बैठक बोलवली होती. या बैठकीला उपस्थित आपले माजी आमदार के पी पाटील साहेब, माजी आमदार राजेश पाटील साहेब, अध्यक्ष बाबासाहेब पाटील, अनिल फरास, अनिल साळोखे, जे या निवडणुकीमध्ये आपण उमेदवार म्हणून ज्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत ते भैयासाहेब माने आणि व्यासपीठावरील सर्व प्रमुख नेते मंडळी. मला वाटतं भैया मानेने सगळ्यांची नावं घेतलीत, तर रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं असल्यामुळे तुमचं नाव विसरून त्यांना चालणार नव्हतं. दुसरं, बाबासाहेब पाटलांनी तुमची सगळ्यांची नावं घेतली, ते मला म्हणत होते जर नाव घेतलं तर पुढच्या बैठकीला कोण येत नाही, म्हणून त्या दोघांनी आपली सगळ्यांची नावं घेतलेली आहेत. मी जर सगळ्यांची नावं घेण्याच्या चक्रव्यूहात गेलो तर तुम्हीच आता कंटाळून जाल, म्हणून मला सर्वांनी माफ करावं. सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी, सर्व पदाधिकारी, सर्व सेलचे प्रमुख या नोंदणी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधूंनो आणि मित्रांनो, आज याचा उल्लेख के पी पाटील साहेबांनी एका गोष्टीचा केला, ती गोष्ट पहिल्यांदा सांगून तुमच्या मनातला संभ्रम मी दूर करणार आहे. काल ज्यांची पूर्ण हयात काँग्रेसमध्ये गेले ते कैलासवासी माजी आमदार के पी एन पाटील साहेबांचे चिरंजीव राहुल पाटील, राजेश पाटील आणि त्यांचे प्रमुख सगळे सहकारी यांनी माझ्यासह अजितदादा पवार आपले राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री यांची भेट घेतली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही येण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो कार्यक्रम आम्ही कोल्हापूरमध्ये करणार आहोत. आणि त्या कार्यक्रमाची तारीख मागितली, त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला. तारीख ठरल्यानंतर तुम्हाला कळवली जाईल. आपण सर्वांनी मोठ्या संख्येनं त्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. मी मनपूर्वक कैलासवासी पी एन पाटील साहेबांचे सर्व कार्यकर्ते, राहुल पाटील, त्यांचे चिरंजीव राजेश पाटील, त्यांचे दुसरे चिरंजीव आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो की या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला एक मोठं बळ देण्याचं त्यांच्या या प्रवेशामुळे हत्तीचं बळ आम्हाला प्राप्त होणार आहे आणि या हत्तीचं बळ जे येणार आहे त्यामुळे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरला राहिल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा मी आशावाद प्रकट करतो आणि त्यांना मनपूर्वक मी शुभेच्छा देतो. ते ज्यावेळेला सभा घेणार आहेत त्यावेळेला माझ्या मनोगतामध्ये मी त्यांच्या आणि आमचे सर्व कार्यकर्ते कसे ताकदीने उभे राहणार आहोत हे मी सांगणार आहे, कारण आज ते भाषण मी करणार नाही, परंतु त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देत असताना आज आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना ओट्यात घेतलेला आहे. त्यांचा सांभाळ आम्ही प्रामाणिकपणे करू असा विश्वास मी या निमित्ताने त्यांना आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांना देतो. आता आज एक बातमी वाचली की आमचे मित्र आणि काँग्रेसचे नेते बंटी पाटील यांनी काहीतरी त्यांच्या कार्यकर्त्यांना घेऊन काहीतरी फोटो काढला, तर मी बघितलं राधानगरी तालुक्यातला. वास्तविक बंटी पाटलांनी एवढं हळवं होण्याची काही आवश्यकता नव्हती, कारण दहावीस माजी आमदार परवाच त्यांनी भारतीय अनेक जनता पक्षामध्ये अनेक पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये थोपटे साहेब होते, त्यांचे माजी आमदार, त्यानंतर वरपुडकर होते, गोरंट्याल काल होते, सांगलीचे पृथ्वीराज पाटील जाता जाता थांबले, सासवडचे जगताप, विश्वजित कदम यांचे मेहुणे, असे अनेक गेलेले आहेत. त्यामुळे पी एन पाटील साहेबांचा चिरंजीव आपल्या भवितव्यासाठी येतोय म्हणजे वेळोवेळी त्यांनी हळवं होऊ नये. कैलासवासी पी एन पाटील साहेबांच्या जर मनोभावे आपल्याला श्रद्धांजली अर्पित करायची असेल तर सर्वांनी त्यांच्या मागे उभं राहूया, एवढी एक प्रकारची एक अपेक्षा मी या निमित्ताने करणार आहे. तर आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये महिलांचे तीस टक्के जागा वाढणार आहेत. दोन हजार एकोणतीसला आपल्या जिल्ह्यामध्ये आता दहा आहेत ते तेरा होणार आहेत. त्यामुळं अनेक एकमेकांचे शत्रू बदलणार आहेत, एकमेकांचे मित्र बदलणार आहेत. त्यामुळं एवढं फार मनाला न लावता बंटी पाटलांनी ही गोष्ट मनाला न लावून घेता त्यांना सहकार्य करावं अशी विनंती मी या निमित्ताने करणार आहे. पण आजचा जो आपण मेळावा बोलावलेला आहे तो पुणे पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी. आपल्याला कदाचित माहिती नसेल, आम्ही मी के पी पाटील साहेबांचा पहिला आभारी आहे, कारण कागद्यांचं काही न बोलता त्यांनी आज भाषण केलं, पण ते कागदवर घसरलेच नाही.
कारण आमचं मेरिटच होतं. मेरिट अशासाठी होतं की कदाचित तुम्हाला माहिती नसेल, एकूण एकोणीसशे नव्याण्णव साली विधान विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने पवार साहेबांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्वाभिमानाच्या प्रश्नावर स्थापना केली आणि त्यानंतर जवळजवळ चार विधान परिषदेच्या निवडणुका झाल्या. या चारही विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन झाल्यानंतर भैया मानेने अतिशय मनापासून लक्ष घातलं होतं. मला आठवतंय, पहिली निवडणूक ही राजेश पाटील वाठारकर कराडचे यांची झाली होती आणि चंद्रकांत दादाची. त्यावेळा सुद्धा जास्तीत जास्त नोंदणी करून जास्तीत जास्त या जिल्ह्यातून मतदान करण्याचं काम भैया मानेच्या नेतृत्वाखाली राजेश पाटील वाठारकरांना आम्ही केलं होतं. दुसरी निवडणूक झाली प्रकाश जावडे जावडेकर आणि शरद पाटलांची. पवार साहेबांनी आपल्या मित्रपक्ष म्हणून जनता दलाचे शरद पाटील सांगलीचे त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि जी गोष्ट भैया मानेने सांगितली त्यामध्ये सुद्धा कोल्हापूर जिल्ह्यानं फार मोठी कामगिरी केली. आजही शरद पाटील सांगतायत, कोल्हापूर जिल्ह्याच्या विशेष कागल तालुक्याच्या या सगळ्या कार्यकर्त्यामुळे मला निवडून यायला सोपं झालं. आणि तिसरी निवडणूक झाली कराडचे श्रीनिवास पाटलांचे माजी खासदार सारंग पाटील आणि अरुण लाड ही बंडखोरी केली. काही मतांनी पराभव झाला, पण तो सारंग पाटलांना जाऊन विचारा की जे मतदान झालं त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचं भैया मानेच्या नेतृत्वाखाली झालेलं मतदान हे अतिशय उत्कृष्ट मतदान होतं. आणि गेल्या निवडणुकीत त्याचा उल्लेख भैया मानेने केला की आपण जे अरुणांना लाड ज्यांनी दोन तीन निवडणुकीमध्ये नोंदणी करण्यासाठी फार मोठे प्रयत्न केलेले होते त्यांना तिकीट देण्याचा निर्णय पवार साहेबांनी घेतला. जयंत पाटलांनी भैया मानेंना विनंती केली आणि अरुण अण्णा लाड हे क्रांतीवीर जीडी बापूंचे चिरंजीव असल्यामुळे आम्ही पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. आणि गेल्या वेळेला ज्या मताधिक्याने निवडून आणलं त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्याचं मतदान हे सर्वश्रेष्ठ आणि सर्वात ज्यादा होतं. आता यामध्ये पुणे, सोलापूर, त्यानंतर सांगली, कोल्हापूर आणि सातारा हे पाच जिल्हे आहेत. आता शिवाजी विद्यापीठ अंतर्गत हे तीन जिल्हे आहेत, कोल्हापूर, सांगली आणि सातारा. आणि पुणे त्यांचं विद्यापीठ वेगळं आहे, सोलापूर त्यांचं विद्यापीठ वेगळं आहे.
आता या तिन्ही जिल्ह्यामध्ये याचा उल्लेख के पी पाटील साहेबांनी केला. अनेक वर्षे शिवाजी विद्यापीठाच्या सिनेटमध्ये काम करत असल्यामुळं आणि त्यांनी या क्षेत्रात काम केल्यामुळं पदवीधरांचे, शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडण्यामध्ये ते अग्रभागी राहिल्यामुळं वाटते त्यांचा एक उत्कृष्ट जनसंपर्क या निमित्ताने तयार झालेला आहे. आणि हा उत्साह भैया मानेच्या नोंदणीसाठी आसुसलेला उत्साह आहे असं मला या सगळ्या उपस्थितीतून दिसून येत आहे. आणि ज्याचा उल्लेख के पी पाटलांनी केला, तिकीट जर मिळवायचं असेल, अनेक जण इच्छुक आहेत. मी या निमित्ताने सोलापूरचे एक उमेदवार इच्छुक आहेत, लाडाचे चिरंजीव पुन्हा इच्छुक आहेत, त्यानंतर ठोंबरे पाटील आपल्या ज्या पुण्याच्या आहेत त्याही इच्छुक आहेत, असे अनेक इच्छुक आहेत. परंतु आपण कोल्हापूर जिल्ह्यातून अशी एक नोंदणी करूया की कोल्हापूर जिल्ह्यातील भैया मानेला तिकीट गेल्याशिवाय गत्यंतर नाही, अशी राष्ट्रवादीच्या श्रेष्ठींचं मत झालं पाहिजे आणि तिकीट मिळालं पाहिजे. मी मेरिट अशासाठी सांगितलं, आम्ही उठलेलो आहे आणि लगेच उमेदवारी मागतोय असं नाही. आम्ही नोंदणी करण्यासाठी मोहीम घेतलेली आहे. अजून वर्षभर पुढं या निवडणूक आहे. आणि खरं आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदार यादी संपुष्टात येत नाही, परंतु या निवडणुकीमध्ये ही मतदार यादी निवडणूक झाली की संपुष्टात येते. नव्यानं नोंदणी करावी लागते, नव्यानं ग्रॅज्युएटचे सर्टिफिकेट हुडकायला लागतात, नव्यानं ते शेवटच्या परीक्षेचे गुणपत्रिका हुडकाव्या लागतात, ऑथॉरिटी म्हणजे राजपत्रित अधिकाऱ्याची सही घ्यावी लागते आणि त्याचा उल्लेख भैया माने केला, ते नाव नोंदवावं लागतंय. माझं सुद्धा सर्टिफिकेट मिळत नव्हतं, म्हणजे चेष्टा सांगत नाही, मला वाटतं कोणी काढून दिलं मला मला परवा भेटला माणूस, ते म्हणलं हाय बा कुठं मला, त्यानं माझं सर्टिफिकेट शोधून काढलं. म्हणजे किती अवघड काम आहे बघा हे. म्हणून फक्त घोषणा करून फॉर्म घेऊन चालणार नाही, आपल्याला स्वतःच सर्टिफिकेट काढावं लागेल. ज्यांना ज्यांना आपले नातेवाईक असतील, घरातली मंडळी असतील, त्यांचं सर्टिफिकेट काढावं लागेल, ऑथेंटिकपणा ऑथेंटिक घ्यावं लागेल आणि मग हे मतदार यादी नोंदणी करावी लागेल. आणि म्हणून मला वाटतंय भैया मानेची चिकाटी, त्यांचे प्रयत्न तुम्हाला नोंदणी होईपर्यंत ते झोपू देणार नाहीत आणि स्वतः ते झोपणार नाहीत. त्यामुळं तुमच्या मागं आता ते भूतासारखे लागतील. तुम्ही सगळ्यांनी आता भूताप्रमाणे काम करावं आणि नोंदणी मोठ्या प्रमाणात करावं, अशा प्रकारची अपेक्षा आणि विनंती मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने बंधूंना करणार आहोत.
आपल्याला माहिती आहे की गेले काही दिवस या राज्यामध्ये विधानसभेच्या निमित्ताने अनेक प्रकारच्या चर्चेना ऊत आलेला होता आणि आपल्याला माहिती आहे की अनेक मंत्र्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे निगेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न विरोधक करत होते आणि त्या त्यावेळा आम्ही आणि आमची नेते मंडळी सगळा त्याचा खुलासा करत होते. म्हणून आपणही मनातला सगळा संभ्रम दूर करून पुन्हा एकदा नव्यानं या श्रावण महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये एक नंबरचा कसा होईल यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायचे आहेत. आता दोनच दिवसापूर्वी माझी आणि पालकमंत्र्यांची भेट झाली. आता नवीन सूत्राप्रमाणे ज्या समित्या, ज्या महामंडळ, ज्या निधी वाटपाचं जे सूत्र आहे ते लवकरात लवकर आपल्याला कळेल. मला मी आपल्याला विनंती करेन की या समित्या, महामंडळ ही जास्तीत जास्त गेल्या वेळेला नोंदणी सभासद राष्ट्रवादी केली त्याला करायचं आपलं ठरलेलं होतं. आता त्याबरोबर पदवीधर नोंदणीचा सुद्धा आपल्याला कॉलम घालावा लागेल आणि म्हणून आपल्या पक्षाच्या वाट्याला जी महामंडळ येतील, ज्या समित्या येतील, जो निधी येईल तो आम्ही चांगल्या पद्धतीनं समप्रमाणामध्ये आपण कार्यकर्त्यांना निश्चितपणानं देऊ. नगरपालिका असतील, ग्रामपंचायती असतील, जिल्हा परिषद असेल किंवा कोल्हापूर महानगरपालिका असेल, या विकास कामासाठी राष्ट्रवादीच्या हिस्स्याची रक्कम चांगल्यात चांगलं विकास काम करण्यासाठी आपण खर्च करू आणि त्यासाठी आपण प्रयत्न करू असा विश्वास मी या निमित्ताने देतो. बंधू भगिनींनो, आपल्याला माहिती आहे की गोकुळची चेअरमन निवड झाली आणि त्यावेळेला सुद्धा मी भावना व्यक्त केलेल्या होत्या की यावेळेला नवीन मुश्रीफांना चेअरमन न करता पुढच्या निवडणुकीनंतर करावं अशी या भावना मी व्यक्त केलेल्या होत्या. तो सुद्धा फॉरेनला निघून गेलेला होता. आपण शशिकांत चुयेकर यांची उमेदवारी जाहीर केलेली होती, परंतु अचानकपणानं युतीचाच चेअरमन झाला पाहिजे अशा प्रकारच्या भावना तयार झाल्या. म्हणून आपल्यावर दबाव आणण्यात आला आणि माझ्या नाईलाजास्तव नवीन मुश्रीफ यांची चेअरमनपदी निवड करावी लागली. आणि मग माझे मित्र के पी पाटील साहेबांचे सारखे टोमणे नकोत म्हणून मी जिल्हा मध्यवर्ती बँकेचा चेअरमन होण्याचा सॉरी, ते काही मी विनोदानं म्हणालो. मी निर्णय घेतला, परंतु सगळ्या संचालकांनी तो एकमताने फेटाळला. निवडणुका आठ महिन्यावर आलेल्या असल्यामुळं मला मनपूर्वक आभार मानले पाहिजेत. लंडनमध्ये माझे मित्र विनय कोरे होते आमदार, ते तडक लंडनवरून आले माझ्या बंगल्यावर. त्यांनी सांगितलं, हा शानपणा तुम्हाला फोन करायला सांगितला होता, तर निवडणूक आलेल्या आहेत, तुम्ही राजीनामा द्यायचा नाही. आणि संचालक मंडळाच्या ठरावामध्ये बाबासाहेब पाटलांनी ठराव मांडला. म्हणजे म्हणजे किती म्हणजे महत्वाचं आहे बघा हे, की विनय कोरे म्हणतायत की तुम्ही कसल्याही राजीनामा द्यायचा नाही, माझी आणि तुमची मैत्री तुटेल. आणि इकडे बाबासाहेब पाटील ठराव म्हणतायत. एक सुखद चित्र या निमित्ताने तयार झालं. मला वाटतंय युतीतलं आपापसातलं सगळे मतभेद आपण अशाच प्रकारच्या पुढच्या काळामध्ये दूर करू. आणि यापूर्वी सुद्धा मी अनेक वेळा सांगितलेलं आहे, ह्या निवडणुका कशा होतील, या निवडणुका जिथं जमेल तिथं आम्ही एकत्र येऊ. आता विशेषतः कोल्हापूर शहर महानगरपालिका यामध्ये माझा माझा असा हे आहे कयास, आदिल फराज इथं उपस्थित आहे, की चार उमेदवारांचा एक प्रभाग आहे, चार प्रभाग चार उमेदवारांचा एक प्रभाग आहे. त्यामुळं आपल्याला एकत्र येण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही असं माझं मत आहे. युतीला जर काँग्रेसला टक्कर द्यायची असेल तर भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी, शिवसेना या तिन्ही पक्षांनी एकत्र येऊन लढाई केली पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी जमणारच नाही, आता उदाहरणार्थ भुदरगड तालुक्यामध्ये असेल, काही दुसऱ्या तालुक्यामध्ये असेल, चंदगड असेल, आता नवीन जे राहुल पाटील येत आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल, तिथं आपण वेगवेगळं लढू, स्वबळावर लढू. कुठल्याही मित्र पक्षावर टीका करायची नाही. परंतु आपण हे आज संकल्प करायचा आहे की निवडणुकीनंतर महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपालिकेवर युतीचा झेंडा कसा फडकेल हे आपल्याला बघायचा आहे. आणि म्हणून याबद्दल आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. इचलकरंजी महानगरपालिकेमध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती आहे. सुहास जांभळे यांना आज नवीन आपण अध्यक्ष केलेला आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली अशोक जांभळे यांचा एक मोठा जनसंपर्क आणि अनेक दिवस त्या नगरपालिका आणि महानगरपालिकेत काम केल्यामुळे त्यांचा अनुभव आपल्या त्यांच्या पाठीशी आहे.
त्यानंतर सूर्यकांत पाटील ज्यांची बाजार समितीवर आता नुकती निवड झाली आणि त्यांनी कशी चोरी पकडली त्याबद्दल त्यांना मनपूर्वक अभिनंदन करतो. उपाध्यक्ष राजाराम चव्हाण यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. चेअरमन आता नवीन मुश्रीफ दिसले, वेळानं का असल्याना ते आल्याबद्दल त्यांचंही मनपूर्वक मी अभिनंदन करतो. आणि त्या तिघांनाही चांगलं काम करावं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्यांना संधी दिलेली आहे, त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे काम करत असताना संस्थांची बळकटी कशी होईल. आता गोकुळच्या अनेक निवडणुकामध्ये मी सांगितलेलं आहे, अनेक बैठकामध्ये मी सांगितलेलं आहे, पंचवीस लाख लिटर दूध संकलन करायचं आहे. बापांना हा संकल्प सोडलेला आहे, पोरांना तो पूर्ण करावा. आणि आपल्याला माहिती असेल की आता चाळीस हजारचं म्हशीचं अनुदान, कारण म्हशीच्या दुधाची फार मोठी मागणी ही मुंबईमध्ये आहे. चाळीस हजारचं पन्नास हजार अनुदान केलेलं आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुद्धा दहा हजार रुपये अनुदान द्यावं अशी मागणी केलेली आहे. शंभर टक्के जिल्हा मध्यवर्ती बँकेकडे व्यवहार गोकुळनं चालू केले की आम्ही संचालक मंडळ त्याचा विचार करणार आहोत. त्याशिवाय बिनव्याजी अण्णासाहेब पाटील महामंडळाचा आम्ही कर्ज देतोय, तीन हजार सातशे लोकांना दिलेला आहे, बिनव्याजी आहे. आणि माझं मत आहे की पाच लाख दूध उत्पादक या जिल्ह्यात आहेत. किती? पाच लाख. त्यानं एक एक म्हस घेतली बिनव्याजी आमच्याकडनं, एक म्हस, दोन दहा वीस काय गोटा बिटा काय कोणा, एक म्हस घ्या. म्हणजे किती म्हशी वाढल्या? पाच बोलले दहा लिटर, पन्नास लाख. आणि हे आता चालू आहे वेगळं. म्हणजे माझं म्हणणं फार सोपं आहे. हे जर केलं तर आम्ही हा दूध संघ हा अमूलला मागं टाकल्याशिवाय राहणार नाही. इतकी मोठी कॅपॅसिटी आपल्या सर्व दूध उत्पादकाच्या अंगामध्ये आहे. आणि बाजार समितीबद्दल बाळासाहेब असं काम करा की एक वर्षामध्ये मार्केट कमिटीचा चेअरमन कोण होता की असं काम चांगलं झालं तर बाळासाहेब पाटील चेअरमन होते असं नाव काढावं. अशा प्रकारचं राजाराम चव्हाण तुम्ही दोघं मिळून काम करा. आमचं कोल्ड स्टोरेज अजून स्वप्न अधुरं आहे. आम्ही वाट बघतोय कधी ते कोल्ड स्टोरेज होणार आहे. शाहू सांस्कृतिक हॉलबद्दल तुम्ही टेंडर काढलेला आहे, ते ताबडतोब मार्गी लावा. त्यानंतर कागलच्या ह्याच्यावर आपल्याला petrol pump, C N G pump, त्यानंतर नवीन बॅटरी चार्जिंग काय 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 करणार होतो ते सुद्धा अजून मूर्त स्वरूपात आलेलं नाही. या सगळ्या गोष्टी आणण्यासाठी आपण सर्व पदाधिकाऱ्यांनी आता ही राष्ट्रवादीकडे जबाबदारी आलेली आहे, त्यामुळे आपण हे काम चांगल्या पद्धतीने करावं अशी विनंती मी या निमित्ताने करतो. आजचं काम हे पुणे पदवीधर विधान परिषदेची निवडणुकीसाठी नोंदणी करायचं आहे आणि ही नोंदणी एक ऑक्टोबर ते एक नोव्हेंबर पर्यंत या महिन्यातच होणार आहे आणि महिन्यामध्ये इतकी प्रचंड नोंदणी आपण करूया. कोल्हापूर जिल्ह्याचं मी आतापर्यंत इतिहास सगळा सांगितलेला आहे. त्या जिल्हा परिषद निवडणुका असतील काय असल्या ना, जिल्हा परिषद निवडणुका आता दिवाळी झाल्यावर, दिवाळी कधी? ऑक्टोबरला, ऑक्टोबर एंडला माझे होऊन जाते ना, ऑक्टोबर एंडला फॉर्म भरायला मदत चालू, ऑक्टोबर होऊन जाते ना, आणि तू झोपू देणार नाही त्यांना. त्यामुळं आपल्याला जरी असल्या निवडणुका ते नोंदणी करावी लागेल. ऑक्टोबर एंडला जिल्हा परिषदेचं फॉर्म भरायची मुदत चालू होईल असा माझा कयास आहे. नंतर नगरपालिका, नंतर महानगरपालिका. बिहारच्या विधानसभा निवडणुका झाल्या की महानगरपालिका होतील आणि त्या डिसेंबर पूर्ण पूर्ण होईल असं आजचं आमचं वेळापत्रक आहे. निवडणूक आयोगाचं नाव आमचं. तर आपण या कामाला लागावं आणि येणाऱ्या सगळ्या निवडणुकीसाठी जिथं जिथं ताकदीचे उमेदवार असतील त्याने बाबासाहेब पाटलांच्याकडं, आदिल फरासकडं, सुहास जांभळेकडं ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची त्यांनी नावं द्यावी, त्यांना तिकीट कसं मिळेल, त्यांचा सर्वे कसा होईल आणि या निवडणुकीत कशी सत्ता आपल्या आणता येईल आणि जास्तीत जास्त सदस्य राष्ट्रवादीची कशी निवडून येतील, या युतीमध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जिल्ह्यामध्ये एक नंबरला कसा राहील असा आपण प्रयत्न करूया. अजितदादा पवार सोळा तारखेला कोल्हापूरला येणार आहेत असं म्हणजे मला वाटते एन डी पाटलांच्या कॉलेजमधला कार्यक्रम काहीतरी आहे, अजून कार्यक्रम यायचा आहे, त्या दिवशी सुद्धा आपण मोठ्या संख्येने यावं आणि राहुल पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याच्या कार्यक्रमाला अशी अलोट गर्दी होऊया की मला वाटते या सगळ्या गर्दीचं दर्शन बघितल्यानंतर कैलासवासी पी एन पाटलांचं स्वप्न साकार होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करूया, एवढी विनंती या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा या मतदार नोंदणीच्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने आलात आणि भैया मानेच्या विरोधी दुसरा कुठलाही आपल्या उमेदवाराने तिकीट मागितलेलं नाही, किती आहे एकटाच उमेदवार आहे, त्यामुळं आपला अनअपोज सगळ्यांचा पाठिंबा असल्याबद्दल मी मनपूर्वक आपला सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट, एक मिनिट.